हॅलो फ्रेंड्स, प्रगती's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात आपण दही पकोडे. त्यासाठी इथे मी एक वाटी दही आणि 2 चमच बेसन घालून दही फेटून घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, थोडासा अद्रक, लसूण, मिरची टेचून घेतलेलं आहे. चला तर मग फोडणी देऊया. 1 चमच तेल घातलेलं आहे. मोहरी आणि जिरे घालूयात. मस्त मोहरी जिरे तडतडले, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अद्रक घालूयात. आणि हा कढी बनवताना तुम्ही अद्रक जरूर घाला, किसून घाला किंवा खलबत्त्यामध्ये टेचून घाला, नो प्रॉब्लेम, लेकिन पण हे घाला, आपलं अद्रक घाला, त्याच्याने टेस्ट कढी खूप छान बनते. आणि मग तुम्ही बघू शकता बाकीचं मी सगळं घातलेलं आहे. मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये टेचून घेतली होती ती घालते. आणि ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट, हा जो अख्खा दाणा आहे तो पण थोडासा खलबत्त्यामध्ये आबडधोबड टेचून घ्यायचा आहे आणि तो पण घालायचा, त्यांनी पण टेस्ट खूप छान येते कढीला. आणि त्याच्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. चला तर मग हे आपण छान भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला कांद्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमच मीठ घालूयात कांदा चांगला भाजण्यासाठी. आणि थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला मस्त भाजून झालेला आहे. हिंग घालते. आणि ही कढी नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. कढी पकोडे खूप छान लागते. जी लोकं खाणार नसतील ते पण खातील. आणि तुम्ही बघू शकता थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि कस्तुरी मेथी. हे जेवढं सगळं घातलेलं आहे तेवढं तुम्ही घाला. कढीला खूप छान टेस्ट येते आणि छान लागते कढी. तर मग आता हे जे फेटून घेतलेलं आहे ते मी घालते. पाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला जसं घट्ट पातळ तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. आणि हा कढी जे बॅटर आहे ते आपल्याला कढईमध्ये घालण्याच्या आधी गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचे आहे आणि बॅटर घालून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. त्याच्यामध्ये कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे ते कढी, नाहीतर मग फाटून जाईल. तर तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये ती पळी माझं चालूच आहे हात. आणि थोडंसं चिमूटभर साखर घातलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली कढी मस्त बॉईल झाली आहे आणि कुठेही फाटली नाही, काही नाही, खूप छान झाली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने कढी नक्की ट्राय करा. आणि तर मग आता पकोडे बनवायचे आहेत. तर मग तुम्ही बघू शकता इथे मी कढई ठेवलेली आहे आणि बॅटर भिजवलेला आहे मी आधीच. ह्याच्यामध्ये मी काय घातलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून, जसं बेसन जेवढं लागेल त्याप्रमाणे तुम्ही बेसन घाला, थोडंसं अजवाईन, लाल तिखट, हळद, धना पावडर, जेवढे जे मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. चिमूटभर सोडा घाला खायचा आणि कोथिंबीर. आणि अशा पद्धतीने छोटे छोटे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. तेल तुम्ही बघू शकता आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि त्या गॅसची फ्लेम मी फास्ट नाही ठेवलेली आहे, स्लो आहे. तर इथे आपले पकोडे आपण चांगले तळून घेऊयात.
तर मग ही कढी सांगा कोणाला आवडते काय, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं होतं आहे काय. आणि खूप छान होते ही कढी. ॲक्च्युली मी कढी कधी खात नव्हती, पण मी अशा पद्धतीने एकदा बनवून बघितली आणि तिथपासून मी कढी खायला लागली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. जी कोणी खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून खाऊ शकता. बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही बघू शकता आपले पकोडे मस्त फ्राय झालेले आहेत आणि ही कढी छान लागते. चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, कढी राईस खाऊ शकता. तर मग बघा, मी छोटे छोटे गोळे केलेले आहेत कढीचे. आता आपण पकोड्याचे आता आपण काढून घेऊयात पकोडे आणि बाकीचे उरलेले आहेत ते पण तळून घेऊयात. तर मग तुम्ही बघू शकता आपले पकोडे छान तळून झालेले आहेत. मस्त त्यांना कलर आलेला आहे गोल्डन ब्राऊन. आणि एक साईडला तुम्ही बघू शकता आपली कढी पण तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला मी प्लेटिंग करून दाखवते आपली कढी आणि राईस. तुम्ही बघू शकता राईस आणि कढी रेडी आहे. या तर मग खायला. एन्जॉय. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी कढी झाली. एन्जॉय. Thank you.